उत्तम सार्वजनिक वाहतूक ही कोणत्याही शहराच्या विकास प्रक्रियेतला महत्त्वाचा दुवा असतो. त्यातच उत्तम शिक्षण आणि उत्तम नोकरी देणाऱ्या शहरांमधील वाढती गर्दी पाहता सार्वजनिक वाहतूक जितकी अद्ययावत तितकाच वाहतुकीवरचा ताण कमी होतो. नुकत्याच झालेल्या एका सर्वेनुसार जागतिक स्तरावरील सर्वाधिक वाहतूक असलेल्या शहरांमध्ये पुणे सहाव्या क्रमांकावर आहे. या शहराची प्रदूषणाची पातळीही दिवसेंदिवस खालावत आहे. पुण्याची ही समस्या लक्षात घेता इथे डबल डेकर बसची नितांत गरज भासत होती. शाश्वत विकास आणि जनतेच्या प्रत्येक समस्येवर तोडगा काढण्याचं व्हिजन असलेल्या नेत्यांमुळे पुण्यात लवकरच इलेक्ट्रिक डबल डेकर बस धावतील. पुणेकरांच्या सेवेत वीस नव्या डबल डेकर बस आणि शंभर इलेक्ट्रिक बस असतील. संपूर्ण इलेक्ट्रिक आणि ए सी अशा या बसमध्ये डिजिटल तिकिटाची सोय असेल. एकाच वेळी शंभर प्रवासी या बसमधून प्रवास करू शकतील. लंडनमध्ये धावणाऱ्या बससारखा या बसचा रुबाब असेल. प्रचंड प्रदूषण आणि वाहतूक कोंडीने हैराण झालेल्या पुणेकरांना या बसमुळे निश्चित दिलासा मिळेल.